नमस्कार मंडळी, मग कसे आहात तुम्ही? तर मॉम्स किचन जॉयवर तुमचं स्वागत आहे. बरेच दिवस झालं व्यवस्थित व्हिडिओ टाकता आला नाही. व्हिडिओ आधीच तयार करून ठेवलेले आहेत चॅनलवर आपल्या किंवा माझ्या मोबाईलमध्ये, सॉरी. पण काय होतं माहिती आहे का, एडिट एडिट करायला थोडासुद्धा वेळ मिळत नाही. मुलांना सुट्टी असल्यावर तुम्हाला माहिती आहे घरी कसं असतं. तर काही नाही, आपण एक मेपासून वेट लॉस रेसिपीज किंवा मुलांना नाश्त्यासाठी छान प्रोटीनच्या रेसिपीज घरगुती म्हणजे तयार केलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला मॉम्स किचन जॉयला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघा. एकदा अशा पद्धतीने paneer bhurji तयार करून बघा. काय नाही, कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे छान भाजले तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला मोठा कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला. तो सोनेरी कलर येईपर्यंत भाजला की आपल्याला आल्या लसणाची पेस्ट टाकून व्यवस्थित भाजल्यानंतर एक टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो गळेपर्यंत भाजायचा आहे. मीठ आणि हळद टाकून हे मिश्रण भाजून घ्यायचे आपल्याला. ही जी ग्रेव्ही आहे अगदी बारीक होईपर्यंत भाजून घ्यायची. मीठ टाकलं की कांदा पटकन शिजतो, त्यामुळं कांदा शिजण्यासाठी आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. तर आता याच्यामध्ये मी घरचा गोडा मसाला आणि घरी घरी बनवलेलाच गरम मसाला टाकलेला आहे. घरचंच काळं तिखट इथं वापरणार आहे, दोन चमचे टाकलेलं आहे. घरचं काळं तिखट आपल्या आपल्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही कोणते मसाले वापरत असाल ते वापर म्हणजे टाकत जा. आता ॲक्च्युली काय होतं, मी बाहेरचे मसाले जास्त वापरत नाही, मला पण आवडत नाही, कधीतरी वापरते एखाद्या पर्टिक्युलर भाजीलाच. आता आपल्याला छान असं हे भाजल्यानंतर मधी बरोबर तेल सुटतं, त्या तेलामध्ये आपल्याला एक चमचाभर बेसन पीठ टाकायचं आहे. आता या बेसन पिठामुळे ग्रेव्हीला छान कन्सिस्टन्सी येते, म्हणजे paneer bhurji फडफडीत नाही छान लागत, म्हणजे आवडत असेल कुणाला पण थोडीशी अशी ग्रेव्ही टाईप असली ना की छान लागते, म्हणून त्याच्यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. ते मधल्यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. नंतर या कांद्या टोमॅटोच्या पेस्टमध्ये एकत एकजीव करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता कढई आहे स्टीलची आणि टाकलं आहे बेसन पीठ, त्यामुळं याच्यामध्ये आपल्याला कढईला ते चिकटू शकतं. असं झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे कढईला चिकटणार नाही. इथं मी वाटाणे मीठ आणि साखरेच्या पाण्यात शिजवून ठेवलेले आहेत. ते वाटाणे मी इथं एक वाटीभर वाटाणे टाकलेले आहेत, त्याच्यामुळे paneer bhurji आपली छान लागते. नसले तरी चालतील, असं काही नाही असावेत असे. पनीरसुद्धा क्रश करून ठेवलेलं आहे आणि थोडंसं चौकोन चौकोन पण ठेवायचे आहेत, म्हणजे सगळंच पनीर क्रश करायचं नाही आणि हातानं करायचं आहे. किसणीपेक्षा तुम्ही एकदा हाताने करून बघा, अगदी छान चव लागते. आता थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही ग्रेव्ही छान भाजून घ्यायची. कसं होतं, थो म्हणजे जास्त वेळ भाजी भाजली किंवा ग्रेव्ही भाजली तर भाजीला छान टेस्ट येते, त्यामुळे व्यवस्थित भरपूर वेळ अशी ग्रेव्ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ग्रेव्ही भाजली की त्याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण क्रश केलेलं पनीर आहे ते टाकून घ्यायचे. हाताने केलेलं आहे, किसणीनं नाही आहे केलेले.
थोडेसे चौकोनी तुकडेसुद्धा ठेवायचे आहेत, सगळंच क्रश करायचं नाही आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा शिजवायची नाही आहे भाजी, पनीर कडक रबरसारखं होऊन जातं. मग हे पाच ते सात मिनिट आपल्याला भाजी शिजवायची. वरून मस्त अशी कोथिंबीर पेरायची आपल्याला, झाकण ठेवून वाफ द्यायची आणि वरनं मस्त कोथिंबीर पेरायची आहे. बघू शकता तुम्ही, मंद आचेवर शिजवायची भाजी, जास्त वेळ शिजवायची नाही आहे. पाच ते सात मिनिटामध्ये paneer bhurji रेडी होते. एक तारखेपासून वेट लॉस रेसिपीज येत आहेत, मी ऑलरेडी तयार करून ठेवलेल्या आहेत, फक्त एडिट करणं बाकी आहे. मी ठरवले की एक मेपासून टाकायच्या, म्हणून मी टाकत नाही. आधीच्या ज्या रेसिपीज आहेत त्या मोबाईलमधून हे करते, मोबाईलचासुद्धा <laughs> म्हणजे स्टोरेज पुरत नाही आहे, त्यामुळं मला ऑलरेडी ज्या मी रेसिपी तयार करून ठेवलेल्या आहेत एवढं कष्टानं करून तसं वेस्ट नाही घालू शकत ना, म्हणून मी ज्या आधीच्या आहेत ना त्या एक एक करून टाकत आहे. मग एक मेपासून आपल्याला मुलांच्या नाश्त्यासाठी वेट लॉस रेसिपी येतील. Bye bye.